जसा परमात्मा कर्तुम शक्तीने युक्त आहे, आमचे तुकोबाराय सुद्धा कर्तुम शक्तीने युक्त आहे. तुकोबाराय लोहगावी कीर्तनाला जायचे आहे का? लोहगावी कीर्तनाला जात असताना त्या गावामध्ये जोशी नावाचा एक सद्गृहस्थ होता. तुकोबारायांच्या भजनामध्ये त्यांनी जावं, कीर्तनाला तुकोबारायांच्या बरोबर जावं. परिणाम असा झाला, त्या जोशाचं आपल्या संसाराकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. त्याचा मुलगा होता जो व्याधीने ग्रस्त झालेला होता, व्याधीने जर्जर झालेला मुलगा. अनेक उपाययोजना केल्या, अनेक फकीर, वैद्य, हकीम, डॉक्टर सगळे झाले, तरी तो मुलगा काही पुन्हा बरा व्हायला तयार नाही. आणि म्हणून साहजिकच त्या संसाराच्या दुःखाने दुःखी झालेला तो जोशी तुकोबारायांच्या बरोबर गेलं की त्याला आनंद मिळायचा, संसारातलं दुःख तो विसरायचा. किमान तुकोबारायांचं कीर्तन होईपर्यंत तरी ते सगळं दुःख तो विसरायचा. आणि म्हणून त्याचा परिणाम तुकोबारायांच्या बरोबर त्या जोशाने जावं. आता गंमत अशी व्हायला लागली, तो जायचा तुकाराम महाराजांच्या बरोबर, पण हे त्याच्या घरवालीला काही पसंत पडत नव्हतं. तुकाराम महाराजांच्यामुळे यांचं संसाराकडे दुर्लक्ष होतंय. माझा मुलगा व्याधीने जर्जर झालेला, व्याधीने ग्रस्त झालेला मुलगा, याला कुणाकडे तरी नेला पाहिजे, याची प्रकृती सुधारली पाहिजे, याच्याकरता प्रयत्न आता करणं गरजेचं आहे. आणि हे खुशाल तुकाराम महाराजांच्या बरोबर जातात, तुकाराम महाराजांच्या सोबत कीर्तनाला जातात. आणि म्हणून तो राग त्या स्त्रीच्या अंतकरणामध्ये तुकोबारायांच्या विषयी होता, तो राग अंतकरणामध्ये तिच्या होता. आणि दुर्दैव असं झालं, एक दिवस लोहगावी तुकाराम महाराजांचं कीर्तन चालू आहे. लक्षात घ्या, तुकाराम महाराजांचं कीर्तन चालू आहे आणि त्याच वेळी घरी असणारा तो मुलगा, व्याधीने जर्जर असलेला, व्याधीने ग्रस्त असलेला तो मुलगा मरण पावला. त्या स्त्रीच्या अंतकरणामध्ये राग होता तुकाराम महाराजांच्या विषयी. ह्याने माझा संसार बिघडवला, ह्याने माझ्या संसाराचं वाटोळं केलं, माझा पती संसारामध्ये रममाण असणारा, पण संसाराकडे त्याचं दुर्लक्ष झालं, याला कारणीभूत जर कोण असेल तर तो देहूचा तुकाराम आहे. आणि म्हणून तो मृत पावलेला तो मुलगा, त्या स्त्रीला खऱ्या अर्थाने अंतकरणामध्ये दुःखही होतं आणि तुकाराम महाराजांच्या विषयी मनात राग सुद्धा होता. त्या स्त्रीने त्या मुलाला उचललं आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांचं कीर्तन चालू होतं, तुकाराम महाराजांच्या समोर त्या मुलाला आणून टाकलं. सांगितलं, तुम्ही फार भजन करता, स्वतःला हरिभक्त म्हणून घेतात, स्वतःला भगवान परमात्म्याचे भक्त म्हणून घेतात, आता माझा मुलगा मृत पावला, तुमच्यात जर असेल सामर्थ्य तर माझ्या मुलाला तुम्ही जिवंत करून दाखवा, तरच मी तुम्हाला हरिभक्त म्हणवेल. माझ्या संसाराचं वाटोळं केलं, माझ्या प्रपंचाचं वाटोळं जर कुणाच्यामुळे झालं असेल तर त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त तुम्ही आहात. फार तुमच्या देवामध्ये तुमचा देवावरती विश्वास आहे ना, खरंच जर तुमचा देव असेल, तुमच्यात सामर्थ्य असेल तुमच्या भक्तीमध्ये, तर याला जिवंत करा. ऐका, तो मेलेला मुलगा समोर पडलेला आहे. तुकोबारायांनी त्या मेलेल्या मुलाकडे बघितलं आणि अंतकरणामध्ये भगवान परमात्म्याचं ध्यान तुकोबाराय करतात. आणि तुकोबारायचं ध्यान करता करता, भगवान परमात्म्याचं ध्यान करता करता तुकोबाराय देवाला प्रार्थना करतात. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा,
अशक्य ते तुम्हा नाही नारायण,
नाही नारायणा,
अशक्य ते तुम्हा नाही नारायण,
अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा,
अशक्य ते तुम्हा नाही नारायण, अशक्य ते तुम्हा नाही नारायण.
निर्जीवा चेतना नावया, निर्जीवा चेतना नावया,
निर्जीवा चेतना अनावया, निर्जीवा चेतना अनावया,
निर्जीवा चेतना नावया, निर्जीवा चेतना अनावया,
निर्जीवा चेतना अनावया, निर्जीवा चेतना अनावया.
अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा,
अशक्य ते तुम्हा नाही नारायण, अशक्य ते तुम्हा
कीर्तनामध्ये ध्यानस्थ झालेले तुकोबाराय मनोमन भगवान परमात्म्याची प्रार्थना करताय, परमात्म्याला विनंती करताय तुकोबाराय, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना अनावया. देवा, तुमच्यासाठी काय अशक्य आहे? मेलेल्या माणसाला, मेलेल्या मुलाला जिवंत करणं तुमच्यासाठी फार मोठी गोष्ट नाही. तुमच्या सामर्थ्याचा परिणाम दाखवा आणि या मेलेल्या मुलाला जिवंत करा. तुकोबाराय अंतकरणामध्ये देवाला मनोमन प्रार्थना करताय. तुकोबारायांच्या समोर परमात्मा प्रगट झाले आणि ऐका, परमात्म्याने तुकाराम महाराजांना सांगावं, महाराज माझ्यामध्ये मी सामर्थ्य आहे की मी त्याला जिवंत करू शकतो, पण इथे मला माझ्या सामर्थ्याचा विचार, माझ्या सामर्थ्याचा वापर करायचा. इतकं सामर्थ्य आहे ना, तुमच्या भजनाचं सामर्थ्य इतकं आहे की त्या भजनाच्या सामर्थ्याच्या माध्यमातून हा मेलेला मुलगा इथं जिवंत होऊ शकतो. माझी आवश्यकता नाही, तुमच्या भजनाच्या सामर्थ्यावर हा मुलगा जिवंत होऊ शकतो. माझ्या तुकोबारायांनी भजन करावं परमात्म्याचं आणि त्या भजनाचा परिणाम तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये मेलेला मुलगा काय झाला? जिवंत झाला. मला सांगायचं तात्पर्य, परमात्म्याचं सामर्थ्य काय? परमात्म्याचं सामर्थ्य आहे, परमात्म्याच्या चरणाचा स्पर्श झाला तर दगडाची स्त्री होते, ही परमात्म्याची कर्तुम शक्ती. आणि माझ्या तुकोबारायांचं सामर्थ्य काय? तुकोबाराय मेलेलं मूल जिवंत करतात, ही तुकोबारायांची कर्तुम शक्ती आहे. विठ्ठला विठ्ठला.